चहा घेतला?
काय होता आजचा विषय? विषय थोडा बोला.
ॲट्रॉसिटी ॲक्ट या सगळ्या संदर्भामध्ये आम्ही पत्रकार परिषद ठेवली होती आणि या ॲट्रॉसिटी ॲक्टच्या संदर्भामध्ये जे काही चुकीचे गुन्हे होत आहेत, ते दुरुपयोग केला जातोय, तर त्या सगळ्या गुन्ह्यांना आम्ही सांगितलं आहे की असे करू नका. स्वार्थापोटी, कुठल्या पैशापोटी जर असे काही गुन्हे घडत असतील तर ते आयोगासमोर गेल्यानंतर तो जरा फरक होतो.
आणि आम्हाला कसं आहे, माननीय सुप्रीम कोर्ट यांचं अभिनंदन आणि आभार मानतो की त्यांनी जे SC STमध्ये वर्गीकरण केलं आहे आणि काही दिवसामध्ये आम्ही माननीय जज गवई सर या जे जज आम्हाला टाईम देतील त्यांचं अभिनंदन करायला आम्ही सर्व समाजाचे लोक जाणार आहोत. आजची जे प्रेस कॉन्फरन्स ठेवण्याचा मागचा कारण हा आहे की आपल्याला आता विक्रम भोईरनी सांगितलं आहे की आज जे ॲट्रॉसिटी ॲक्ट कलम आहे ते आम्हाला 1989च्या नंतर हे लागू झाली 30 याला. 1989च्या अगोदर आमच्या समाजाला या एवढा त्रास होता. म्हणजे फक्त मी तुम्हाला सांगतो, इकडे मुंबईला ठाण्यामध्ये तर होतंच, कमी होतं, पण तुम्ही खेड्यापाड्यामध्ये गेले, UP साईडला गेले, बिहार साईडला गेले, बाकीच्या राजस्थानला गेले, एवढा त्रास आहे समाजाला. तुम्हाला प्रत्येक त्या टायमाला तर तुम्हाला माहिती आहे की सोशल मीडिया आणि मीडिया फार कमी होते, पेपर मीडिया होती. तर आम्हाला एवढा त्रास होतो तिथे की आमच्या लोकांवरती, आमच्या महिलांवरती, आमच्या पुरुषांवरती, मुलांवरती अत्याचार आणि अत्याचार चालू होता. ते सर्व बघून गव्हर्नमेंटनी काय केलं, 1989ला एक ॲट्रॉसिटी ॲक्टचे कलम SC STसाठी काढण्यात आले. आज ते कलम आमच्यासाठी तलवार नाही तर फार मोठा आधार आहे या समाजासाठी. एवढा मोठा आधार आहे का आम्ही त्या कलमाचा कलम बघत नाही तर त्याला आम्ही देवसारखा त्याची पूजा करतो. कारण आज आमची परिस्थिती तशी आहे की या समाजाला कोणीही उभा करत नाही SC STला. सर्व त्याला हेच बघतात, अरे काय SC समाज, SC समाज हा कुठे गेला? अगर आमच्या समाजामध्ये IAS IPS पण झाला तरी पण त्याच्याकडे आज पण तुम्हाला सांगतो की त्यांची बघण्याची जी भूमिका आहे ती फार वाईट असते. त्यानंतर एवढं झाल्यानंतर पण आज ॲट्रॉसिटी ॲक्ट कलमचा जो दुरुपयोग चालू आहे. आता कोण काय करतो, स्वतःसाठी करतो. कुठल्या नेत्याने सांगितलं, राजकीय नेत्याचे आपसामध्ये भांडण असतात, अपर कास्टलाच सांगतो की तू याच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल कर, आमच्या एका आमच्या कार्यकर्त्याला हातावर धरून. त्याला हे माहीत नाही, माझ्यासारख्या माणसाला हे समजत नाही की हा जो माणूस आहे, कोणी मला सांग, मी कुठल्या समाजाचं नाव घेत नाही, हा तुला हातच काय धरतोय? एक तर तो त्याचा स्वतःचा जे काय त्याच्यावरती एलिगेशन असेल, त्याच्या खुन्नस असेल तो काढतोय. दुसरा त्या ॲट्रॉसिटी कलमला तो वीक करतोय, कमजोर करतोय. कारण जेवढे केसेस कोर्टाकडे खोटे नाटे ठरणार तेवढाच त्या आयोगाकडे त्याची जाच समिती असते. त्याच्यामध्ये दिसतो की 100 केसमध्ये 70% खोटे आणि 30%च खरे. तर त्याच्यामध्ये काय असतो की आम्हाला जे पावर दिला आहे समाजाला तो संपुष्टात येऊ शकतो आज येतो उद्या ते येणार नाही. त्यासाठी आम्ही सर्व गंभीर आहे, आम्ही सर्व रोडवर उतरण्यासाठी पण तयार आहे आणि याच्यासाठी जे काय लागेल ते आम्ही करायला तयार आहे, कुठलीही किंमत आम्ही मोजायला तयार आहे. हां, आज ठाण्यामध्ये मनोज डुंबरेसारखा एक माजी नगरसेवक, उच्च शिक्षित माणूस, ज्याच्यासोबत मी स्वतः 15-16 वर्ष काढले, मी वाल्मिक समाजाचा असून सुद्धा त्यांनी कधी माझ्यासोबत असा भेदभाव केला नाही. आम्ही असा नाही, आज ते नगरसेवक झाले 10 वर्ष अगोदर तर तो नगरसेवक पण होते, तो माणूस आमच्यासोबत जेवायचा, खायचा, कुठे पिकनिक, इथे जा तिथे जाऊ, सगळ्या ठिकाणी आम्ही जायचो. म्हणजे एवढा चांगला एक शिक्षित आदमीला एक आमच्या समाज आहे, आम्ही त्याच्याबद्दल पण काय बोलायला आम्हाला चांगला वाटत नाही, कारण तो आमच्या समाजाचा आहे. अशोक सोनावणे तो कोणाच्या बोलण्यावरती स्वतःच्या काय त्याची अडचण असेल या त्याला खुन्नसच काढायची असेल, कारण तो 5 वर्ष त्याच्यासोबत होता कार्यकर्ता म्हणून. डुंबरे साहेबांनी माझ्याकडे पाठवला, SC मोर्चा त्याला मी सचिव बनवलं होतं, पण कधी तो कुठला मिटिंगला आला नाही. एका त्याला मिटिंगला आला असेल पण तो कधी मिटिंग अटेंड करायचा नाही, त्याच्या कामात होते तोड पाणी तोड पाणी तोड पाणी. आता माझा जे कार्यकर्ता होता तो पण सचिव होता, किंग ऑफ नगरचा सुनील वाल्मिकी, त्याच्याकडे त्यांनी 50,000 मागितले. मी तुम्हाला बिंदास सांगू शकतो. आणि हे गोष्ट मी डुंबरे साहेबांना सांगितली होती. डुंबरे साहेब माझे नाराज झाला, असं करू शकत नाही माझ्या कार्यकर्ता यार, तू काय बोलतो. मी तरी बोलायला पण झालो, पण साहेब तुम्ही काय करता बोला, आमच्या समाजात भांडण लावताय का? तो माणूस बरोबर नाही, तुम्ही बघा उद्या तुम्हाला पण तो तुम्हाला पण प्रॉब्लेम देऊ शकतो बोला. आज तेच झालं बोला. तर आम्हाला अशोक सोनावणेशी काय घेणं देणं नाही, पण आमच्या समाजाचा जो एक कलम आम्हाला दिली ॲट्रॉसिटी ॲक्टची, त्याचा अगर कोणी दुरुपयोग करत असेल तर ते आम्ही बर्दाश्त करणार आहे. आणि आम्ही सर्व याच्याबद्दल बसणार आहे SC STचे लोक, की हे जे चाललं आहे महाराष्ट्रामध्ये आज तुम्हाला माहिती आहे, आता कृपाने सांगितलं आहे किती केसेस पेंडिंग आहे. पेंडिंग काय ते निकालच आता निघत नाही, आणि निकाल निघाला का तर आमच्या बाजूने येत नाही. 70मध्ये 50 निकाल असे की ते आमच्या बाजूने येत नाही, 20% येतात, ते खरे असतात, जे खोटे असतात ते निघत नाही. मग शेवटला जाच अधिकारी काय करतो, अरे यांचे केस तो रिअलमध्ये पण असेल तर त्याचे मानसिकता तयार होते. जाच अधिकारी तो काय बोलतो, अरे नाही यांचे खोटे असेल रे, मग ते जाच 100% करायचे असते तो फक्त 25-30% करतो आणि तो आमचा चांगला निकालला प्रॉब्लेम होतो.
एवढंच सांगायचं आहे की हा देशच शिवरायांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. आम्हाला जो कायद्यामध्ये ॲट्रॉसिटी या विषयाच्या संदर्भामध्ये राजकारणातल्या पण माणसांनी अडकू नये आणि चांगल्या माणसांनी पण याच्यामध्ये अडकू नये, कारण एकदा काही ॲट्रॉसिटी गुन्ह्यामध्ये अडकवला तर त्याचं लाईफ खराब करण्याचं काम हे प्रशासनाकडून केलं जातं. माझं एवढंच प्रशासनाला सांगणं आहे की अशा ज्या काही केसेस होतात त्याच्यामध्ये चौकशी करण्यासाठी जी काही तुमची कमिटी असेल ती अतिशय चांगल्या पद्धतीने करावी आणि ज्या काही खोट्या केसेस असतात अशांना तिथल्या तिथे तडीस लावून ॲट्रॉसिटी गुन्हा कोणावर टाकू नये, अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. ॲट्रॉसिटी करताना ह्या सगळ्या बाबतीमध्ये पोलिसांनीसुद्धा, कारण ह्याच्यामध्ये ACP दर्जेचा माणूसच त्याच्यामध्ये इन्क्वायरी करत असतो, तर अशांना मला विनंती आहे की ज्या काही केसेस होतात त्या त्यांच्याच लेवलवरती संपवून टाकाव्या, की जेणेकरून हा त्रास ज्या खोट्या आहेत, ज्या जेन्युइन आहेत, ज्यांनी एखाद्या समाजाबद्दल वाईट वागणूक केलेली आहे त्याच्यावर नक्की ॲट्रॉसिटी टाकावी. पण जर अशा पद्धतीने खोट्या गोष्टींमध्ये अडकून आणि कशाच तरी लाभ मिळण्यासाठी ॲट्रॉसिटीचा जर कोणी दुरुपयोग करत असेल तर पोलिसांनीच त्यांना तडीस न्यावं. म्हणजे आमच्या, मी असं म्हणणार नाही, पण आत्ता आमच्याकडे मनोहर डुंबरेसारखा एक चांगला, मी गेली 5 वर्ष त्यांच्याबरोबर काम करतोय. मी ज्या समाजात येतो त्या समाजाबद्दल त्यांची चांगली भावना आहे, त्यांच्याबरोबर बसून आम्ही जेवण केलेलं आहे, पण कधीही त्यांनी आम्हाला अशी कुठलीही वागणूक दिली नाही. त्यामुळे राजकीयदृष्ट्यासुद्धा अडकवण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर प्रशासनाने वेळीच थांबवलं पाहिजे. आणि हा कायदा हा आमच्या समाजासाठी एक तलवार आहे, ज्याच्यामुळे आम्ही पूर्णपणे या देशामध्ये उभे राहू शकतो. अशा परिस्थितीमध्ये जर खोटे गुन्हे जर दाखवत असतील आणि खरंच त्या सोनवण्यांनी गेल्या 5 वर्षात मनोहर डुंबरेसारख्या नेत्यांनी आम्हाला कधीही अशी वागणूक दिली नाही. त्यामुळे जर सोनवण्यांसारख्या माणसाने जर हेतू पुरस्सर जर गुन्हा केलेला असेल तर तो गुन्हा तात्काळ काढण्यात यावा, अशी मी प्रशासनाला मागणी करतो.
त्याचा पाठपुरा घेऊन महाराष्ट्रामध्ये नाही पण ॲटलिस्ट ठाणे शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अशा किती केसेस आहेत या सगळ्या आम्ही शहानिशा करू आणि हे सरकारी दरबारी मांडू की साहेब या केसेस खोट्या नाट्या केलेल्या आहेत, नाहीतर हेतू पुरस्कृत केलेले आहेत. तर हीच आमची मागणी असेल की जेवढ्या जेवढ्या काही केसेस या काहीतरी राजकीय नाहीतर आर्थिक हेतू ठेवून केलेल्या असतील यांना लवकरात लवकर तडीस न्यावं आणि अशा घाणेरड्या वृत्तीच्या लोकांना लवकरात लवकर शासन झालं पाहिजे.